आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार भाषा उक उपक्रमामध्ये विद्यार्थी कवी कवी संमेलन घेतले आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाल साहित्यिकांच्या बालकविता आमच्या शाळेतील मुले सादर करीत आहेत. सर्वप्रथम अभिषेक अंकुश उगले याला मी मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकतो. मी आज आपणासमोर सुप्रसिद्ध बालसाहित्यिक उत्तम कोळगावकर सरांच्या माकडवाडी या बालकविता संग्रहातील माकडवाला ही कविता सादर करणार आहे. एकदा एक माकडवाला माकडवाडीत आला. त्याला माकडं होतं खेळ करायला. त्याने लावलं जाळं, जाळ्यात माकड अडकलं. माकडवाडीतल्या माकडांचं मग डोकं भडकलं. दगड काट्या घेऊन माकडे आली धावून. माकडवाला पळून गेला माकडांना पाहून. जाळ्यातून माकडाला सगळ्यांनी सोडवलं. माकडांनी एकीस दर्शन असं घडवलं. माकडांनी एकीस दर्शन असं घडवलं. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी जान्हवी रवी कुलकर्णी हिला मी मंचावर आमंत्रित करीत आहे. तिला पुष्पगुच्छ देऊन मी तिचे स्वागत करीत आहे.
माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आदरणीय ज्येष्ठ कवी बालाजी मदन इंगळे यांच्या रंगीत रंगीत रानफूल या बालकविता संग्रहात एकूण चौतीस कविता आहेत. मी त्या सर्व कविता वाचल्या व मला त्यापैकी मराठी माझी ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. फुलते मनात, खुलते जनात, हसते सर्वात मराठी माझी. सह्याद्रीत राहते, किल्ल्यातून घुमते, शूरा शोभते मराठी माझी. अभंगात गाते, लावणीत डोलते, काव्यात पाझरते मराठी माझी. बोली हिच्या भारी, शब्दात खुमारी, पंढरीची वारी मराठी माझी. जत्रेतून बहरते, सण उत्सवात गाते, घराघरात नांदते मराठी माझी. शब्दात गोडवा, शब्दात पाडवा, शब्दात मारवा मराठी माझी. पीक यावे वर, तशी जिभेवर गंध जगभर मराठी माझी. ज्ञानकण घेते शहाणपण देते जगा शिकविते मराठी माझी. उंची आभाळाची खोली समुद्राची वाणी अमृताची मराठी माझी, वाणी अमृताची मराठी माझी. धन्यवाद. कविता सादर करण्यासाठी मी मानसी विलास जगताप हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव मानसी विलास जगताप आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी टुकली पिटुकली हे पुस्तक वाचले. हे हे पुस्तक मीनाक्षी आचमे चित्तरवाड यांनी लिहिलेले आहे. हे पुस्तक कवितेचे आहे. या पुस्तकामध्ये अठ्ठावीस कविता आहेत. मी त्या अठ्ठावीस कविता वाचल्या. मला पावसा पावसा ही कविता खूप आवडली. मी ती आज आपणासमोर सादर करत आहे. पावसा पावसा येऊन जा, माझी छत्री घेऊन जा, भिजू नको दिवसभर, रडू नको मग रात्रभर, थंडी वाजेल हुडहुड, दात वाजतील कुडकुडकुड, छत्री धर डोक्यावर पडेल पाऊस छत्रीवर, छत्री धर डोक्यावर पडेल पाऊस छत्रीवर. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी समर्थ प्रदीप कांबळे ह्याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव समर्थ प्रदीप कांबळे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी समाधान शिकोतडे यांच्या पोपटाची पार्टी हे पुस्तक वाचले. हे पुस्तक खूप छान आहेत. ह्यात एकूण अठ्ठावीस कविता आहेत. त्यातील मला पहिला दिवस ही कविता खूप आवडली. मी कविता क सादर करीत आहे. वाजली घंटा, वेळ वेळ झाली, सगळी मुले शाळेत आली. शाळेत माझा दिवस पहिला, जेवणाचा डब्बा विसरून राहिला. पहिला तास ओळख झाली, जुन्या मित्राची आठवण आली. सारा दिवस मजेत गेला, पहिला दिवस कोण नेला, पहिला दिवस कोण नेला. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी क्रांती पोपट डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण की.
धन्यवाद. माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांचे आनंदाचे झाड हे बालकविता संग्रह मी वाचला. त्या त्यात एकूण चोवीस कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या. त्यांपैकी मला सर्वात जास्त आमची फॅमिली ही कविता आवडली. आमची फॅमिली झकास आहे, प्रत्येक मेंबर खास आहे. आजोबा मोठे आहे सिंगर, आजी आमची आहे पेंटर, पप्पा आहे पत्रकार, मम्मी आहे सिनेस्टार, दादा आमचा बॉक्सर आहे, ताई आमची डान्सर आहे. चिऊ म्हणते सिनेमात जाईन, मी तर मोठी हिरोईन होईन. मलाही वाटतं खेळावं हॉकी किंवा व्हावं रेडिओ जॉकी. नाही डॉक्टर नाही कलेक्टर, मी तर होईन ग्रेट क्रिकेटर, मी तर होईन ग्रेट क्रिकेटर. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी संभव रामराजे चव्हाण ह्याला मंचावर आमंत्रित करत आहे. मी त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड सरांच्या छंद देई आनंद या बालकविता संग्रहातील बाप्पाची कृपा ही कविता सादर करणार आहे. बाप्पा बाप्पाच्या स्वागताचा केवढा हाताट, बाप्पा घरी येणार म्हणून सारेच आनंदात, वाजत गाजत बाप्पा जेव्हा घरी येतो घरोघरी चैतन्याचे कारंजे फुलवतो. बाप्पासाठी मखराची शोभिवंत तारा, समईच्या प्रकाशाने उजळे सारा निवास. बाप्पाच्या गळ्यात दुर्वांचा हिरवा हार, जास्वंदाचे फूल बाप्पाला आवडे फार. बाप्पाच्या आरतीला आम्हीच होतो भाट, उत्साहाने घर अवघे भरते काठोकाठ. सत्यसुंदर मांगल्याचा जो जो घेईल ध्यास, त्याच्यावरील बाप्पाची कृपा होईल खास. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी प्रांजली श्रीरंग ढेरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव प्रांजली श्रीरंग ढेरे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी जम्मतपूर हे पुस्तक वाचले.
हे पुस्तक उत्तम कोळगावकर यांनी लिहिलेले आहे. त्यात अठ्ठावीस कविता आहेत. त्यापैकी मला खट्याळ माकड ही कविता खूप आवडली. खट्याळ माकड ही कविता मी आज ना मी आज आपणासमोर सादर करीत आहे. एक होतं खट्याळ माकड, रानात दिसला त्याला एक बोकड माकडाने मारली झाडावरून उडी, ओढून पळाला बोकडाची दाढी. बोकड चिडला आला धावून, माकड बसलं झाडावर जाऊन, माकड बसलं झाडावर जाऊन. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी धनंजय समाधान वाघमारे याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव धनंजय समाधान वाघमारे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी पंडित पाटील यांच्या गोड गाणी हे पुस्तक वाचले आहे. त्यात एकूण तेहतीस कविता आहेत. त्यातली मला आई गं आई ही कविता खूप आवडली. मी ती कविता आज सादर करीत आहे. आई गं आई सांग ना जरा, कोण पाठवत भुईवर छान छान घरा. आई गं आई सांग ना जरा, कोण पाठवत भुईवर पावसाच्या धारा. आई गं आई सांग ना जरा, पावसाची दोस्ती का करतो वारा. बाळाचे ऐकून बाळाचे ऐकून आईचे बोल, आईच्या डोळ्यात पावसाची ओल, आईच्या डोळ्यात पावसाची ओल. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी अपूर्वा नितीन कांबळे हिला मंचावर कविता म्हणण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी आज तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी विलास सिंदगीकर यांच्या पाऊस झडी या बालकविता संग्रहात एकूण एक्केचाळीस कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या व त्यांपैकी मला पाऊस गाणी ही कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. पाऊस गाणी पाऊस गाणी वारा गातो गाणी, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस डोंगराणी, पाऊस गाणी पाऊस गाणी चिंब चिंब धरणी, पाऊस गाणी पाऊस गाणी पक्षी गाती गाणी, पाऊस गाणी पाऊस गाणी आनंद साऱ्यांच्या मनी, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस संजीवनी, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस संजीवनी. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी आदिती ज्ञानेश्वर डोंगरे हिला मंचावर कविता म्हणण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. माझे नाव आदिती ज्ञानेश्वर डोंगरे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी ज्ञानदा असोलकर यांच्या पाऊस माझा साथीदार या बालकविता संग्रहात एकूण चोवीस कविता आहेत. त्या सर्व कविता मी वाचल्या. त्यापैकी मला पावसा पावसा ही कविता आवडली. मी आज आपणासमोर पावसा पावसा कविता सादर करीत आहे. पावसा पावसा मारली टांग, केव्हा येतो लवकर सांग, उद्या जेव्हा शाळेत जाईन तेव्हा तुझी वाट पाहीन. पावसा पावसा आहेस कुठे, आता माझा धीर सुटे, छत्री माझी नवी कोरी, लाल बटन हिरवी दोरी, तुला सुद्धा आवडेल बघ, धावत हसत येशील मग, धावत हसत येशील मग. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी आरती ज्ञानेश्वर डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव आरती ज्ञानेश्वर डोंगरे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आदरणीय ज्येष्ठ कवी ज्ञानदा असोलकर यांच्या पाऊस माझा साथीदार या क यात एकूण चोवीस कविता आहेत. मी त्या चोवीस कविता वाचल्या. मला त्यातली काळा कुट्ट एक ढग ही कविता खूप आवडली. मी आज आपणासमोर काळा कुट्ट एक ढग ही कविता सादर करीत आहे. काळा कुट्ट एक ढग मला म्हणतो वरती बघ, मी म्हटलं आहेस काळा, त्याला खूप राग आला, गडगडाट करून खूप अकराळ विक्राळ केलं रूप, पाऊस पाडून मुसळधार, भिजून टाकलं मला पार, भिजून टाकलं मला पार. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी वैष्णवी नामदेव जावळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव वैष्णवी नामदेव जावळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक आनंद पुप्पलवाड यांच्या सुंदर हे जग या बालकविता संग्रहातील आमची आरू ही कविता सादर करीत आहे. आमची आरू टुकू टुकू बघते, गालातल्या गालात खुदू खुदू हसते, दिसायला कशी छान छान दिसते, पायातले पैंजण छुन छुन वाजवते, भूक लागता फुंदू फुंदू रडते, पोट भरता शांत झोपते, मोबाईल देता यूट्यूबवर जाते, आपल्या आवडीचे गाणे लावते, आपल्या आवडीचे गाणे लावते. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी पार्वती लक्ष्मण उगले हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव पार्वती लक्ष्मण उगले. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड यांच्या पाऊस पाणी हिरवी गाणी या कविता संग्रहात एकूण सत्तेचाळीस कविता आहेत. त्यापैकी झाडाचा नाच ही कविता मला खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. झाडा झाडा नाच रे, आबाळाला वाच रे, आबाळात जमले ढग, मान वर करून बघ, ढगातून पाऊस पडेल, सगळीकडे जादू घडेल, सुटलाय रे सुसाट वारा, पावसासंग टपोऱ्या गारा, गारा साऱ्या झेलून घे, पाऊस धरांशी बोलून घे, पावसात भिजून जाशील तू, हिरवागार होशील तू, पाहून तुझे हिरवे अंग, होतील रे सारेच दंग, होतील रे सारेच दंग. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी आदिती गुणवंत भोरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव आदिती गुणवंत भोरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवयित्री मीनाक्षी आचमे चित्तरवाड यांच्या इटुकली पिटुकली या बालकविता संग्रहात तीस कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या व त्यातील मला आंबा ही कविता आवडली आहे. आंबा ही कविता मी सादर करीत आहे. झाडाला होता एकच आंबा, तोडताना म्हणाला जरा वेळ थांबा, होऊ द्या मला पिवळा चुटूक, मंगच खा मुटुक मुटुक, मी तर आहे फळांचा राजा, खाताना येईल मज्जाच मज्जा, खाताना येईल मज्जाच मज्जा. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी राजनंदनी सुनील कांबळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला पुष्पगुच्छ देऊन मी तिचे स्वागत करत आहे.
माझे नाव राजनंदनी सुनील कांबळे आहे. मी इयत्ता पाचवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मला आपण सारे या या उमेश मोहिते यांनी लिहिलेल्या एकोणतीस कवितापैकी पाऊस ही कविता खूप आवडलेली आहे. मी ती आ तुम आपल्यासमोर सादर करीत आहे. पडतो पडतो पाऊस खूप खूप जेव्हा, पडतो पाऊस खूप जेव्हा, होतो आनंदी आम्ही तेव्हा, होतो आनंदी आम्ही तेव्हा. मिळून सारे बाहेर पडतो, मिळून सारे बाहेर पडतो, बेभान होऊन त्यात भिजतो, बेभान होऊन त्यात भिजतो. आमची जेव्हा पूर्ण होते हौस, आमची जेव्हा पूर्ण होते हौस, पाऊस म्हणतो नको ना जाऊस, पाऊस म्हणतो नको ना जाऊ. कधी तो देतो शाळेला सुट्टी, कधी तो देतो शाळेला सुट्टी, त्याच्याशी आहे आमची गट्टी, त्याच्याशी आहे आमची गट्टी. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी ऋषिकेश मनोज डोंगरे याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
माझे नाव ऋषिकेश मनोज डोंगरे आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आदरणीय ज्येष्ठ कवी आबा गोविंद महाजन यांच्या चिडिया का मोबाईल या कविता संग्रहातील चंदापूर ही कविता सादर करीत आहे. चंदापूर का चंदा राजा, चंदापूर का चंदा राजा, आसमान में अकेले बजाए बाजा, आसमान में अकेले बजाए बाजा, चांदनी नाचे ताल पर आसमान के गाल पर, चांदनी नाचे ताल पर आसमान के गाल पर. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी श्रेया शंकर लगास हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
माझे नाव श्रेया शंकर लगास आहे. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम गोळगाव कोळगावकर सरांच्या कवितेतील सत्तावीस कविता आहेत. त्यातील मला मन माझं नाचतंय थुई थुई ही कविता सादर मी सादर करीत आहे. मन माझं नाचतंय थुई थुई, अंगणात अंगणात फुलल्या जाई जुई, मन माझं नाचतंय थुई थुई, मन माझं नाचतंय थुई थुई. वारा कसा वारा कसा झुलतोय सुई सुई, वारा कसा झुलतोय सुई सुई, मन माझं नाचतंय थुई थुई, मन माझं नाचतंय थुई थुई. भेटायला आली सखी सई, भेटायला आली सखी सई, मन माझं नाचतंय थुई थुई. कवि कविता कवितातील भरली माझी वही, मन माझं नाचतंय थुई थुई. धन्यवाद.
सकळ जनांची आई, तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई. महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनांची आई. तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई. संघर्षाचे शौर्य दिले तू, धैर्य दिले जगण्याचे, तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन मुचे. तुझाच जय जयकार असावा सदैव आमच्या ओठी.
दरी खोऱ्यातून हा जगू दे, एकच दिन रा.
मराठी.